नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर मी आज आपल्या महिलांसाठी म्हणजे आता हरतालिका वृत्त आला आहे, तर त्याच्याविषयी एक व्हिडिओ बनवला आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या हरतालिकाचा उपवास व त्याचे शुभ टाईम कोणता आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे, नंतर कोणत्या मुहूर्तावरती आपण पूजा वगैरे केली पाहिजे व कशी पूजा केली पाहिजे व आपण सुवासनी स्त्रिया व कुमारिका हा वृत्त का करतो, तर ह्याची सगळी माहिती मी आता तुम्हाला सांगत आहे. सांगण्यानुसार हरतालिका व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी येतो. तर हा ह्या वर्षी 6 सप्टेंबर 2024 या दिवशी आला आहे. तर या दिवशीचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 6 ते 8पर्यंत. आणि ज्या ज्या महिलांना सकाळी नाही जमलं तर त्यांनी 12च्या आतमध्ये सगळी पूजाविधी करायची आहे. तर हे वृत्त आपण महिला व कुमारिका यांच्यासाठी खरं खूप असं खास आहे वृत्त. तर कुमारिकांनी कशासाठी, तर चांगला पती किंवा आपल्या चांगला वर मिळावा यासाठी करायचा आहे. आणि व आपल्या सुवासनी स्त्रियांनी आपला जो जोडीदार किंवा आपला पती आहे त्यांच्यासाठी करायचा आहे, कारण त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण हे वृत्त करत असतो.
आपल्या पार्वती मातांनी भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी हे वृत्त केले होते.
भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पूर्ण नाही का असं व रानावनामधून त्या काही न खाता पिता असा तिनं उपवास केला होता, पाणीही न पिता नाही का. म्हणून तर हे आपण त्यांनी ते सख्या म्हणजे त्यांच्या मैत्रिणी पार्वती माताने त्यांच्या मैत्रिणीबरोबर हे उपवास केलं होतं, वृत्त केलं होतं. आणि त्या रानातून नाही का म्हणजे ह्या वृत्तामध्ये आपण पूजाविधी करतो तेव्हा आपण शंकराची पिंड म्हणजे वाळूची शंकराची पिंड बनवणार आहोत. आणि ते वाळूची बनवल्यानंतर पार्वती आणि सखी अशा दोन्ही आपण हरतालिका बनवणार आहोत. आणि त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे जे लागणारं म्हणजे आपण असं त्या दिवशी काही
आपण हे वृत्त फक्त फळांवरती धरणार आहोत. फळ, दूध वगैरे घेतलं तरी चालेल अशा प्रकारे
उपवास करायचा आहे. आता ज्यांना नाही जमत त्यांनी खाल्लं तरी चालेल, पण ज्यांना जमतं त्या मुलींनी तर किंवा सुवासनींनी खरं तर म्हणजे केळी जेवढं फळ होतील त्याच्यावरती दूध वगैरे असं घ्यायचं आहे. तर ह्या वृत्ताचं कारण म्हणजे पार्वती मातांनी त्या दिवशी काही न खाता किंवा असं वृत्त केलं तर म्हणून एक आपणही तसं थोडा प्रयत्न करायचा आहे तसं करण्याचा. तर आपल्याला जमल तसं आपण करायचं आहे. तर पूजा मांडताना आपण काय करायचं आहे, तर गणपतीची मूर्ती आपण गणपतीची पूजा करणार आहोत. गणपतीची पूजा केल्यानंतर आपण वाळूची जी पिंड वाळू आणणार बाहेरून, ती धुवून वगैरे स्वच्छ त्याची पिंड बनवणार आहोत. व पिंडीवरती आपण सगळ्या म्हणजे पालव्या म्हणतो आपण बघा, त्या 5 पालव्या सगळ्या झाडांच्या पालव्या वगैरे, आगाडा, हराळी, परत शंकराच्या पिंडीवर व्हायला बेल, नंतर ना आपल्याला जे म्हणजे वस्तूला ना आणि फळांचंच नैवेद्य दाखवायचं आहे. तर त्या दिवशी आपण पूर्ण नाही का ही सगळी पूजा आपण सकाळी 6 ते 8पर्यंत करणार आहोत. आणि मीही करणार आहे, तोही व्हिडिओ मी पुढे टाकणारच आहे. आणि याच्यानंतर ना जो ज्यांना नाही जमलं सकाळमध्ये तर त्यांनी
12च्या आतमध्ये ही पूजा करून घ्यायची आहे. तर पूजा कशी करायची आहे तर कुणाच्या इकडं कसं असतं, आमच्या इकडं 2 विडे, 2 पानाचे विडे, दोन दोन जोडी ठेवायचे. त्याच्यावरती पूर्ण ओटीचं आपले जे हळकुंड, सुपारी, बदाम ते ठेवायचं. गणपतीची पूजा करायची आहे. तर गणपतीची पूजा करताना गणपतीला दुर्वा, नंतर गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. नंतर ना तुपाचा दिवा लावायचा, 2 समई ठेवा आणि फुलं वगैरे पुष्प वगैरे नाही का व्हायचं आहे. आणि ते हरतालिकेचे कथाचं पुस्तक असते तेही आपण त्या दिवशी आवर्जून वाचायला पाहिजे. आणि आपल्या घरी जे 5 सुवासनी बोलवून वगैरे त्यांना हळदी कुंकू द्यायचं आहे. आणि आपण ज्या पार्वती मांडतो, पार्वती आणि सखी ते 2 मूर्ती जे बाहेर मिळतात त्याही मांडल्या तरी चालतील आणि तुम्ही वाळूच्याही बनवल्या तर चालतील. जी पिंड बनवतो त्याच्या साईडला इकड साईडला एक आणि इकड साईडला वाळूचे ढीग बांधून ते बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे ही सगळी आपण अशी पूजा करायची आहे.
आपल्या सर्व पालव्यांमध्ये आपण यांना रुईच्या पानाचाही उपयोग करणार आहोत, कारण रुईचं पान हे खूप असं महत्त्वाचं आहे त्या पूजेसाठी.
खरंच म्हणजे जी
कारण पार्वती माताने त्या रुईच्या पानावरतीच नाही का पूजा वगैरे केली होती, त्यासाठी आपल्याकडं रुईचं पान हे आपण त्या पूजेला वापरणार आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.